नमस्कार. सहा डिसेंबर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महानिर्वाण दिनानिमित्त विद्यार्थ्यांसाठी सोप्या भाषेतील हे भाषण आहे. व्हिडिओ पॉज करून भाषण लिहून घेऊ शकता आणि पाठ करू शकता. ओके, तर पहा, ज्ञान हे अथांग सागरासारखे आहे. माणसाने आयुष्यभर शिकायचे म्हटले आणि त्याप्रमाणे शिक्षण घेतले तर आयुष्याच्या शेवटी त्याच्या लक्षात येईल की या ज्ञानसागरामध्ये केवळ गुडघाभर पाण्यात पोहोचू शकेल एवढेच ज्ञान आपल्याला प्राप्त झाले आहे. शिक्षणविषयक असे विचार असणारे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. त्यांचे खरे नाव भीमराव आणि वडिलांचे नाव रामजी सपकाळ. त्यांचे वडील सैन्यामध्ये सुभेदार मेजर पदावर होते. पुढे ते सातारा येथे स्थायिक झाले. त्यामुळे बाबासाहेबांचे बालपण सातारा येथेच गेले. आपल्या मुलाने खूप शिकावे, मोठे व्हावे, नाव कमवावे ही त्यांच्या वडिलांची इच्छा होती. वडिलांच्या इच्छेप्रमाणे बाबासाहेबांनी मुंबईस स्थलांतरित होऊन शिक्षण घेतलं. त्यांचे मूळ गाव आंबेवडे असल्यामुळे मुंबईत आल्यावर त्यांनी आंबेडकर हे आडनाव धारण केले. डॉक्टर बाबासाहेबांना अभ्यासाची खूप आवड होती, पण घरची परिस्थिती अगदी बेताचीच. त्यामुळे रात्री रस्त्यावरील दिव्याखाली बसून त्यांनी शिक्षण पूर्ण केलं. स्वतः शिक्षण घेतलेल्या आंबेडकरांनी समाजाला शिक्षित करण्याचं ध्येय बाळगलं. शिका, संघटित व्हा, संघर्ष करा या घोषणेखाली त्यांनी भारतातून जातीव्यवस्था नष्ट करण्यासाठी एक सामाजिक चळवळ चालवली. भारतीय समाजातील अन्यायाविरुद्ध त्यांनी नेहमीच लढा दिला. ते दलितांचे नेते होते. दलितांना माणूस म्हणून जगण्याचा अधिकार मिळवून दिला. असे भारतीय संविधानाचे जनक, दलितांचे कैवारी, प्रसिद्ध कायदेपंडित सहा डिसेंबर एकोणीसशे छप्पन्न रोजी आपल्यातून निघून गेले. जगात एक पोकळी निर्माण झाली, पण डॉक्टर बाबासाहेबांच्या कर्तृत्वाचा ठसा आजही झळकत आहे. भारतीय घटनेच्या शिल्पकारास आमचे कोटी कोटी प्रणाम. नमन त्या देशप्रेमाला, नमन त्या शिल्पकाराला, नमन त्या महामानवाला. धन्यवाद.